आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली karjat खालापूर मतदारसंघात शिवसेना पक्षाचा विस्तार होताना दिसून येत आहे. येत्या निवडणूक काळात या पक्षविस्तारामुळे आणि पक्षप्रवेशांमुळे शिवसेनेला आणि पर्यायानं महेंद्र थोरवे यांना राजकीय ताकद मिळणार असून दमदार आमदार म्हणत महेंद्र थोरवे यांच्या नावाला कार्यकर्त्यांकडून पसंती मिळत आहे. खालापूर तालुक्यातल्या खरसुंडी इथल्या ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. आमदार महेंद्र थोरवे यांची दूरदृष्टी आणि नेतृत्व यावर विश्वास ठेवत हम आपके साथ हे म्हणत कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांचे हात बळकट केलेले आहेत. या पक्षप्रवेशासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह जिल्हा प्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख पंकज पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.